INDIA TIMES NEWS आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. अंबरनाथ शहरात वाढती अनधिकृत बांधकामे तसेच वाढत्या झोपडपट्ट्यांमुळे अंबरनाथचा धारावी होऊ नये या अनुषंगाने गत 14 वर्षे अंबरनाथ नगरपालिकेत कार्यरत असणारे अतिक्रमण प्रमुख संदीप कांबळे हटाव या मागणी अंतर्गत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष बबलू खान यांच्या पालिका प्रशासनाला देण्यात आलेल्या निवेदनाअंतर्गत तब्बल 14 वर्षानंतर अंबरनाथ नगरपालिकेतील अतिक्रमण प्रमुख तथा उपमुख्याधिकारी संदीप कांबळे यांची बदलापूर नगरपालिकेत बदली करण्यात आली असून मनसे शहर उपाध्यक्ष एसामुद्दीन खान यांनी पालिका प्रशासनाला संदीप कांबळे यांच्या बदलीसाठी लक्षवेधी आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्याच अनुषंगाने नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून पालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी संदीप कांबळे यांची बदली बदलापूर नगरपालिकेत झाल्यामुळे सदर आंदोलन करू नये असे सूचित करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने मनसे शहर उपाध्यक्ष एसामुद्दीन खान यांनी लक्षवेधी आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आल्याचे सांगत शासकीय नियमानुसार 3 वर्षानंतर प्रशासकीय अधिकाऱ्यांची बदली प्रलंबित असताना देखील संदीप कांबळे यांच्यावर मेहर नजर का व कुणाची असा प्रश्न उपस्थित केला होता. तसेच येत्या 15 दिवसात संदीप कांबळे यांना अंबरनाथ नगरपालिका सेवेत पुन्हा समाविष्ट करण्याची हालचाली सुरू असून संदीप कांबळे यांना पुन्हा अंबरनाथ नगरपालिका सेवेत घेतल्यास पालिका प्रशासनाच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून तूर्तास स्थगित केलेले लक्षवेधी आंदोलन न भूतो न भविष्यती अशा पद्धतीने करण्याचा इशारा देखील त्यांनी पालिका प्रशासनाला दिला आहे. Bureau report, India Times news.
मागे नाही, स्थगित केलं आहे, कारण की मुख्याधिकारी साहेबांनी मला पत्र दिलं आहे की संदीप कांबळे जे आहेत, संदीप वसंत कांबळे हे आता आपल्या कार्यालयात म्हणजे अंबरनाथ नगर परिषदेमध्ये कार्यरत नाही असं मला पत्र त्यांनी लिहून दिलेलं आहे, कार्यरत नाही. आणि त्यानंतर मी त्यांना परत पत्र दिलं आहे की साहेब ते इथे कार्यरत नाही असंच 14 वर्ष झाले. 6 महिने दुसऱ्या जागी म्हणजे कधी बदलापूरला गेले, कधी कर्जतला गेले, कधी आता त्यांची बदली कुठे झाली होती, परत ते इथे आले. साहेबांना मी बोललो आहे, पत्रव्यवहार करून बोललो की साहेब जर संदीप कांबळे इथे परत आले तर आम्ही आंदोलन करणार. साहेबांचा मान ठेवून साहेबांनी हे पत्र दिलं म्हणून मी उपोषण स्थगित, आंदोलन स्थगित केलं आहे, मागे घेतलेलं नाही, स्थगित केलं आहे. आता तुम्ही बघा, हे मला माहितीचा अधिकारी हे भेटलं आहे की त्यांची बदली, हे आदेश बघा कोणाचा आहे, त्यांची बदली झाली आहे बदलापूरला. अशी बदली लय वेळा झाली त्यांची, परंतु साहेबांचा आणि त्यांचा काय साटालोटा ते मला कळत नाही. संदीप कांबळे परत अंबरनाथला का पाहिजे? कारण की अंबरनाथमध्ये झोपडपट्ट्या वाढले पाहिजेत म्हणून संदीप कांबळे अंबरनाथला पाहिजे का? आम्ही चांगला बंदोबस्त केला होता, त्यांच्यासाठी आम्ही ट्रॉफीसुद्धा आणली होती मॅन ऑफ the सिरीजची. 14 वर्ष संदीप कांबळे साहेबांनी अंबरनाथला काय दिलं?
संदीप कांबळे साहेब अंबरनाथमध्ये आले तर तुम्ही बघितलं असेल की आपला महेंद्रनगर आता 15 वर्ष झाले महेंद्रनगर, नवीन महेंद्रनगर बनला तिथे, बरोबर आहे. बुवापाडा, भंगार गल्ली, संदीप कांबळे साहेबांचा आशीर्वाद. आता आपले तहसीलदार कार्यालय, तहसील कार्यालय, तहसील कार्यालयाच्या पाठीमागे फुकटनगर, भंगार गल्ली झाली, बुवापाडा झाला आणि ते पाटील गार्डन जे आपला कोचगावमध्ये, पाटील गार्डनच्या समोर बघा किती अतिक्रमण झालं आहे, मोठमोठे इमारत उभे केलेत. या सगळ्या बेकायदेशीर कामावर आशीर्वाद कोण आहे? संदीप कांबळे साहेबांचा आहे. म्हणजे हे आले म्हणून अंबरनाथची वाट लागली, अंबरनाथची धारावी झाली. जोपर्यंत आता तर संदीप कांबळे साहेब गेलेत, तर परत आले तर त्यांना एक ट्रॉफी गिफ्ट आहे. आता मॅन ऑफ the series होती, मॅन ऑफ the match पण त्यांना देऊ आपण. प्रशासकीय अधिकारी 3 वर्ष, 3 वर्ष, फक्त 3 वर्ष त्यांची, नंतर त्यांची बदली करण्यात येते. पण संदीप कांबळे साहेबांमध्ये असं काय की त्यांना परत इथेच हे लोक आणतात? म्हणजे संदीप कांबळे तर काहीतरी आर्थिक व्यवहार आहे का लोकांशी? 14 वर्ष झाले, त्यांचा काहीतरी आर्थिक व्यवहार झाला असेल ना, अशी शंका आहे मला. म्हणून संदीप कांबळे साहेबांची बदली होणे गरजेचं होतं आणि ते परत आले तर मी आंदोलन करणार. संदीप कांबळे जर इथे परत दिसले तर आम्ही आंदोलन करणार.